सुटला या मैदानाचा त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सात जणांच्या लढत चालू झाली. कोण होणार सेमीला पात्र? बैलगाडीचं क्षेत्र इथं हार आहे, इथं जीत आहे.
कोणाच्या नशिबी गुलाल आहे?
सुंदर लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजीनं बाजी मारली का? आणि गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल, त्रेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून अधिकारी हनुमान प्रसन्न कुमारी प्रिया मंगेश मगर सोन्या मॅटर फॅन्स क्लब वांजोळी ही गाडी विजय विजिता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सागर ड्रायव्हर चोराडेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. वांजोळीकरांच्या बाजीची गाडी गाडी सेमीला पात्र. त्याबद्दल अभिजित फौजी चोराडे याच्या या ठिकाणी सागर ड्रायव्हर चोराडेकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे. सागर.